हॅलो फ्रेंड्स, आता आपल्याला मोड आलेल्या मुगाचे पराठे बनवायचे आहेत. त्यासाठी आता हे मूग घेतलेले आहेत मी मोड आलेले. आता इथं तेल टाकून भाजून घेत आहे तेलामध्ये. थोडीशी हळद टाकायचं आणि असं मस्तपैकी भाजून घ्यायचं. आता असं छान मस्तपैकी भाजून घेणार आहे मी. आणि नंतर आता एक अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. हे मिक्सर करून घेणार आहे एकदम बारीक आणि ह्यात ॲड करणार आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान मऊ एकदम बारीक केलेलं आहे. हे सगळं मी ह्यात टाकणार आहे आता. आणि कांदा बारीक चिरलेला टाकत आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली टाकत आहे. एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडं ओवा जिऱ्याचं पावडर आणि आता थोडंसं अद्रक लसूणचं पेस्ट. आणि आता हे सगळं एकत्र कालवून घ्यायचं मिश्रण आणि थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आणि असं मस्तपैकी कालवून घ्यायचं. हे आपलं असं पीठ छान झालेलं आहे. आता मी याला असं थोडंसं पाण्याचा हात घेऊन करत आहे. थंडीच्या दिवसात खूप छान असतं, तुम्हाला आवडेल नक्की.
असं थोडंसं तीळ लावून घेऊ आता, थोडंसं तीळ लावून घेऊ आपण आणि त्याला थोडंसं होल करून घ्यायचे असे. आता टाकते तव्यावर. असं थोडंसं तेल लावून घेते. असं थोडंसं झाकून ठेवायचं. हे असं झालेलं आहे. गरमागरम मोड आलेले मुगाचे पराठे तयार. तुम्ही पण ट्राय करा.